बातम्यांसाठी रुक्मांगद पोद्दार, पुणे.
ठाणे जिल्ह्यातल्या कल्याण इथं राहणारी कनिका अग्रवाल हिला श्रेष्ठ दिव्यांगजन या श्रेणीत पुरस्कारानं गौरवण्यात आलं. कनिका ही मूकबधीर शिक्षिका असून इतर मूकबधीर विद्यार्थ्यांपर्यंत ज्ञानरूपी शिक्षणाची गंगा पोहोचवण्याचं ती काम करत आहे.
कल्याणला राहणाऱ्या कर्णबधीर शिक्षिका कनिका मुकेश अग्रवाल यांना नवीन द्विभाषी कार्यक्रमाच्या माध्यमातून कर्णबधीर शिक्षण प्रणालीमध्ये योगदान दिल्याबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. 94% कर्णबधीर असलेल्या कनिका वयाच्या 12 वर्षापर्यंत नॉर्मल होत्या, परंतु अचानक त्यांना ऐकू येणं बंद झालं. एका सार्वजनिक कार्यक्रमात मोठा आवाज असताना देखील कनिकाला काहीच त्रास होत नाही याची जाणीव तिच्या वडिलांना झाली. तेव्हा त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेतला, परंतु ऑपरेशननंतर काहीही विपरीत घडू शकतं याची जाणीव डॉक्टरांनी त्यांच्या वडिलांना करून दिली. त्याचवेळी ट्रेनमध्ये भेटलेल्या महिलेने सांकेतिक भाषा शिकण्याचा सल्ला दिला. त्याच सांकेतिक भाषेच्या जोरावर आज शेकडो विद्यार्थ्यांना त्या शिकवत आहेत.
आज सम्मानित की गई है, बहुत अच्छा लग रहा है, पर ये जर्नी उसके लिए आसान नहीं थी। बहुत तकलीफ़ों के बाद उसने ये मुकाम हासिल किया है, पर इसकी शुरुआत भी उसके जीवन में उसकी पढ़ाई की वजह से हुई। उसका एजुकेशन उसके लिए बहुत बड़ा पिलर बना। विशेष नाम की एक संस्था थी, उसने इसको अपॉइंट किया। पहले इसे साइन लैंग्वेज सिखाई, इसने 8 दिन में साइन लैंग्वेज कवर की। इसके बाद उन्होंने अपने यहाँ इसको पार्ट टाइम रखा, फिर फुल टाइम रखा। इसको जो चीज़ नहीं आती थी वो सिखाई, उसमें ये आगे बढ़ती गई। विशेष में ही इसको पहला नेशनल अवार्ड मिला था हेलेन केलर का। आगे आगे बढ़ती गई, फिर वहाँ से ये अपना और बच्चों के लिए काम करने के लिए बाहर निकली। इसने अपना खुद का काम करना शुरू किया।
ट्रेनमध्ये ट्रॅव्हल करत होते, एक मुलगी मिळाली, त्यांनी विशेषची बद्दल एक विशेष चेंबूरमध्ये स्कूल आहे डेफ लोकांची, त्याची सल्ला दिली. मग तिकडे ते लोक गेले आणि विशेषमध्ये जॉईन झाले आणि सगळं त्याची लाईफ पुढे निघाली. आणि हळूहळू करून चेन्नईमध्ये त्यांची ते विशेषवाल्यांची ऑफिस, हेड ऑफिस आहे, तर तिकडे ते पुढे निघाले. तिकडे ती शिकली, पोरांना शिकवायची साईन लँग्वेज आणि त्यांना जॉबसाठी ट्रेनिंग द्यायची, त्यांना जॉब मिळवून द्यायची, अशी यांनी कोशिश केली. तिच्या एकच ध्येय आहे की म्हणजे लोकांच्या जे माझ्यासारखा प्रॉब्लेम आहे तर ह्या लोकांनी पुढे यावा म्हणून त्यांना ती ट्रेन करते ऑनलाईनवर आणि सगळे जे इन्स्टिट्यूट आहे तिकडे त्यांना शिकवायला जाते की म्हणजे ह्या लोकांना कसा हँडल करायचा आणि हे कसे म्हणजे पुढे जातील आणि ह्या लोकांना नोकरी भेटेल आणि यांच्या भविष्य कसं सुधरेल.
नुकत्याच झालेल्या दिव्यांग दिनानिमित्त कनिका यांना राष्ट्रपतींच्या हस्ते गौरवण्यात आलं. हा क्षण खरोखरच त्यांच्यासाठी, त्यांच्या कुटुंबियांसाठी आनंदाचा होता हे नक्की.